शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी sanjaykumar suryawanshi. आता ही जी बाग पाहताय आपण, ही पहिल्या वर्षीची बाग आहे. तर या ठिकाणी 1 फेब्रुवारीला पाणी दिलेलं आहे. 1 February, March, February, March, April, May, जून आणि जुलै 20, म्हणजे 5 महिने आणि 20 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर या ठिकाणी जर बघितलं आपण तर प्रत्येक झाडाला कुठे जर पाहिलं तर एक 150, 200, 200 प्लस फळं पण या ठिकाणी सेटिंग आहेत. तर पाहू शकता आपण. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये या ठिकाणी एकात्मिक मूलरस पण केलेलं आहे. रासायनिक खतं, सेंद्रिय खतं आणि जैविक खतं. तर जैविक खतामध्ये केरन ऑर्गॅनिकचं या ठिकाणी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला सेटिंग 150, 200, 250 सेटिंग झालेलं आहे आणि पहिल्याच वर्षाला बाग आहे. आता ही जी बाग पाहता ही जवळजवळ 5 महिने आणि 20 दिवसाचा प्लॉट झाला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की साईज एकसारखी आहे जर पाहिलं आपण, आणि टोटल माल हा काडीला आहे, हे पाहू शकता. याची ग्लेजिंग पहा, शायनिंग पहा, ह्याची चकाकी पहा. तर अजून एक 20 दिवसात हा प्लॉट हार्वेस्टिंगला आहे. तर या ठिकाणी आपल्याला सुद्धा जर आपल्याला अशीच बाग जर करायची असेल तर आपण सुद्धा केरन मार्गदर्शकशी संपर्क साधून आपली बागेची क्वालिटीसुद्धा आपण अशीच करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला सेटिंग होणं गरजेचं असतं. तर अप्रतिम सेटिंग या ठिकाणी पाहायला मिळते, अप्रतिम सेटिंग. आणि एवढा माल पहिल्या वर्षाला असूनसुद्धा याची साईजसुद्धा एकदम जबरदस्त या ठिकाणी झालेली आहे. ही पाहू शकता, अशी साईज या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी सगळ्यात सुरुवातीला म्हणजे पहिल्या पाण्याला Keran boss treatment, boss रॅपिडॉन आणि स्टिकॉन ड्रिचिंग केलेलं आहे. त्यानंतर वरून फवारण्या जे केल्या आपण फवारण्या, एक साधारणतः 15 दिवशी एक फवारणी, 35व्या दिवशी फवारणी, 45 दिवशी एक आणि 60व्या दिवशी अशा 4 फवारण्या बॉप, केरन बॉप आणि केरन लॅमिऑन आणि स्टिकॉन अशा एक ह्याच्या 4 फवारण्या केलेल्या आहेत. त्यानंतर सेटिंग झाल्यानंतर आपण प्रत्येक 3 महिन्याच्या पुढं तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात आणि 5व्या महिन्यात प्रति लिटर, प्रति एकर 1 लिटर बॉस, 250 मिली स्टिकॉन आणि 500 ग्रॅम रॅपिडॉन या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं किती वातावरण खराब असेल, आता हा मागचा कंटिन्यू मे महिन्यापासून पाऊस आहे, तरीसुद्धा एवढ्या खराब वातावरणात, प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा या बागेची क्वालिटी अप्रतिम राहिलेली आहे. कारण जमीन डेव्हलप झालेली आहे या ठिकाणी. जमीन डेव्हलप झाल्यामुळं या ठिकाणी जबरदस्त मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होऊन टाकलेली जेवढी खतं आहेत या ठिकाणी एकदम चांगले अपटेक झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही बाग एकदम रोगविरहित आहे आणि क्वालिटी चांगली आहे. तर आपण सुद्धा आपल्याजवळ जे काही केरन मार्गदर्शक असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपली पण बाग अशी करू शकता. तर पाहूया थोडंसं हे साईज बघा, इथे पुढे या. हे पहा, काडीचा माल जर बघितला तर हे पहा, असं हे हात हे केला तर पूर्णपणे 6 बोटं ह्या ठिकाणी बसत आहेत, 6 बोट अशी साईज झालेली आहे. ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
इकडे घ्या, हे दाखवा एक.